सर्वांना जय भीम, जय शिवराय. ज्या दिवशी उत्कर्षाताईंचा अर्ज भरला त्याच दिवशी मराठा समाजातल्या तरुणांनी स्वनिधीतून एक लाख रुपये जमा करून ताईंना निधी दिला इलेक्शनसाठी. खूप लोकांना हा कल्चरल शॉक होता. त्यांना कल्चरल शॉक यामुळे होता की त्यांना कळलंच नाही की हे काय झालं अचानक. सध्या देशातलं वारं, वातावरण, मीडिया सगळ्यातनं काय बनवलं जातंय, लोकांपर्यंत काय पोहोचवलं जातंय आणि ही पोरं काय वेगळा विचार करतायत. त्यांना हे माहीत नसतं की शेतकरी समाज असलेला मराठा समाज जो आहे या समाजाच्या बाबतीतलं आत्ताचं जे सगळ्यात मोठं आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे याची सुरुवात जिथून झाली त्या कोपर्डीच्या प्रकरणावेळी काही लोकांनी, समाजकंटकांनीच म्हणता येईल, प्रतिमोर्चा काढण्याचं आवाहन केलं होतं. त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेबांनी सांगितलं की जमणार नाही, शेतकरी समाज आहे, त्याचे वेगळे प्रश्न आहेत, देशभरातले प्रश्न आहेत, आपण त्यांच्या सोबत उभं राहिलं पाहिजे. कोपर्डीपासून बाळासाहेब आपल्या सोबत आहेत हे मला दिसतंय. त्या अगोदरही त्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतलेल्या आहेत. त्यानंतर जेव्हा आत्ताचं आंदोलन पीक पॉइंटला पोहोचलेलं होतं त्यावेळेस दुसरा एकही नेता महाराष्ट्रात छाती ठोकपणे सांगणारा नव्हता की माझ्याकडं फॉर्म्युला आहे, मला सत्ता द्या, मी मराठ्यांना आरक्षण देतो. काही लोकांनी विचारलं की इलेक्शन आहे, लोक पैसे घेण्यासाठी मागं मागं फिरतात उमेदवाराच्या, तुम्ही पैसे देऊ राहिलेत. म्हटलं लोक त्याच उमेदवारांच्या मागं पैसे मागायला फिरतात ज्यांना माहिती यांनी आजपर्यंत आपल्याला लुटलेत आणि खिशे भरलेत. उत्कर्षाताईंच्या बाबतीत सगळ्या समाजाला माहीत आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना माहीत आहे. या ज्या शिक्षण संस्था चालवतायत त्या गोरगरिबांच्या पोरांसाठी चालवतायत, स्वतःच्या स्वखर्चातनं ओपन कॅटेगरीच्या पोरांना देखील त्या तिथं शिकवतायत. मतदान करायचं ठरलं सगळ्या शेतकरी समाजाचं. या शेतकरी समाजाचं दुःख बाळासाहेबांना समजतं, याचं कारण बहुतेकांना माहीत नसतं की बाळासाहेब स्वतः शेतकरी आहे. मी पंधरा वर्षापासून साहेबांना ऐकत आलोय, वेगवेगळ्या स्टेजवरती ऐकत आलोय, चळवळींच्या शेतकऱ्यांच्या छोट्यातल्या छोट्या प्रश्नापर्यंत साहेबांना जाण आहे. आमच्या यावेळेस सगळ्या शेतकरी समाजाचं ठरलं की शेतकऱ्यांना मातीत घालणाऱ्या भाजपला आपल्याला गाडायचंय आणि त्या भाजपला गाडण्यासाठी shirdi loksabha मतदारसंघात आम्ही तयारीने उभे होतो आणि अचानक दोन्ही उमेदवार भाजपचेच, एक अधिकृत शिंदे सेनेच्या तिकिटावरती आणि दुसरा डमी भाजपचाच, ज्याच्या व्हिजिटिंग कार्डवर आजही भाजपचाच उल्लेख सापडेल.
मित्रांनो, भाजपला जर गाडायचं असेल तर त्यासाठीचा आपल्यासाठी सर्वात योग्य समोर उमेदवार जो आहे तो कोण आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. त्या उमेदवार निवडीसाठी इथल्या सगळ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी वंचितच्या जी मेहनत घेतली आणि सांगितलं, इतर अनेक प्रलोभन होते, त्यांना सांगणारे होते की आम्हाला तिकीट मिळवून द्या, आमच्यासाठी शब्द टाका, पण यांनी सांगितलं जमणार नाही, उत्कर्षाताई याच निवडून येणारे आणि प्रामाणिक उमेदवार आहेत, आम्हाला त्याच हव्यात. त्यात आजिशभाई असतील, विशालभाई असतील आणि सर्व आहेत, नावं सर्वांची घेणं शक्य नाही. त्या सर्वांची आणि श्रद्धेय बाळासाहेबांचाही मी खूप खूप आभारी आहेत की कोणाला मतदान करावं हा गंभीर प्रश्न आमच्या समोर असताना तुम्ही आम्हाला ताईंच्या रूपानं सर्व योग्य असा पर्याय उपलब्ध करून दिलात. मतदान करताना ताईंनाच मतदान का करायचं हे समजून घ्यायला हवं. समोरच्या दोन्ही उमेदवारांची पार्श्वभूमी आपल्याला माहीत आहे. लोखंडेचा सॅनिटरी पॅडचा घोटाळा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जो माणूस आपल्या आईच्या, बहिणीच्या, मुलीच्या, पत्नीच्या आरोग्याशी खेळू शकतो, जीवाशी खेळू शकतो, तो आपल्या जीवाशी काय खेळणार नाही? कोणी मत देणार का त्याला? आपण सगळे शिर्डीकर आहोत, साईबाबांना मानणारे आहोत. श्रद्धा सबुरीवाले जरी असलो तरी साईबाबाची खोटी शपथ घेणाऱ्या वाकचौऱ्यांना मतदान करणार का? जो साईबाबांचा होऊ शकला नाही तो आपला काय होणार? मित्रांनो, या इलेक्शनला सर्वांनी लक्षात ठेवा, ताईंचं चिन्ह प्रेशर कुकर. सर्व समाजाची लोक ताकदीनं बरोबर आहेत. आपण हे इलेक्शन म्हणजे जमिनीवर मी बघतोय, हे इलेक्शन म्हणजे नुसतं इलेक्शन नाही राहिलेलं, ही लढाई झालेली आहे. स्थानिक प्रस्थापित दोन्ही बोके ज्यांनी आतापर्यंत सगळं कब्जात ठेवलेलं, त्या प्रस्थापितांच्या विरोधातली ही लढाई आहे. खऱ्या अर्थानं वंचितांची ही लढाई आहे. त्यामुळं आम्ही गरजवंत मराठे असो किंवा सर्व समूहातले वंचित घटक असतील, ते सगळे ताकदीनं बरोबर आहेत. त्यामुळे एक घोषणा देऊयात आणि थांबूयात. लढेंगे जीतेंगे, लढेंगे. धन्यवाद.
धन्यवाद.